मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण सावळी खुर्दमध्ये आले होते. भाऊ, तुमचं नाव काय?
अनिल देवकर.
अनिल देवकर यांनी फोन केला होता. इथं घराच्या बाहेर तुम्ही बघू शकतात शेतीचा बाग आहे. त्यांनी छोटीशी त्यांच्या जागेमध्ये गिन्नी वगैरे केलेली आहे. त्या गिन्नीमध्ये त्यांनी साप बघितलेला आहे. पब्लिक बघू शकतात.
ये बाई, ये सारखं रे.
कुठं आहे?
सरकार आले सर.
तर त्यांनी भाऊनी बघितला तिथे साप. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात विषारी वर्गातला तिथं नाग जातीला साप बसलेला आहे. तर बघू शकता तिथं
हो, तिकडे जाणार आहे याच वा तिकडे तोंड आहे.
त्याचं तोंड तिकडल्या बाजू काहीतरी त्या सापाने काहीतरी शिकार केलेली वाटतं. पण मग आता इथं यांचा रोजचं येणं जाणं त्यांची शेती हे गायांना गिन्नी केलेली
मोठा
चांगलंच आहे. काहीतरी खाल्लेलं आहे तिने, तिकून लक्ष ठेवलेलं आहे. तर बघितलं कोणी अगोदर सर्वात?
हो, कोणी बघितलं? वहिनीनेच बघितलं.
तुम्ही या ताई तिथं गाईच्या तिथं शेण शेणकूर करायचं. आता चार संध्याकाळचा टाईम म्हणजे गायन गोट्यामधलं शेण शेणकुराचं काम करत असतात. तर सर्वजण गर्दी करतायत त्याला बघण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता तिने काहीतरी फीड घेतलेली आहे. उचलू आपण त्याला.
आता हे पोरं इडत काय गागल धरायचंय त्याला.
काय नाही,
आई आई पळत राहील त्या बाई किती पळायचं दिनो.
आता नाही, आता आता पळून
तुला काय धरा, तुला धरायला
काय नाही, काय नाही, काय नाही होत त्याला. तोच माणसांना घाबरतो. पण मग कसं आहे,
धरला आहे त्या बाई शेपूट आबा त्या बाई केवढं नाग येतो तर धरला शेपटा
चपळ म्हणजे तो नाग आहे येड्या. ए आणली ती बरणी.
मारती नाही त्याला.
हा चालून जाईल.
मारून काय
शांत बस, शांत बस.
बेडूक असतात नसतात एवढा टाइम
इकडे इकडे इकडे.
कुणीकडे
इकडं कुठं फिरला
हा
गेला असं
असतो तो.
सरका तुम्ही, सरका.
बरं नाही झाकण दे.
हा.
नागाची बाई नाग आहे काय बाई.
सारखा हो.
असं ते आहे ना तू
तिने म्हणजे चेस्ट पकडला असेल 5-10 मिनिटापूर्वी, पण आता पकडायची आपल्याला वेळ आली का घराच्या आजूबाजूला होता तो, त्याच्यामुळं प्रत्येकाची भयभीत होती.
परत
ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं त्यावेळेस तो त्याचा खाना काढत असतो. मित्रांनो,
सोडलं बरं का त्यांनी खाल्लं.
त्याला काढता येतं त्यांना.
खाल्लेलं होतं तिने खाल्लेलं.
हा मग
विषारी वर्गातला नाग जातीला साप आहे,
डोम्या आहे का हो? काळा डोम्या आहे तो.
काळा डोम्या. त्यांच्या व्हिडिओ कर ना खिच.
इकडं बस ना.
काळा डोम्या.
काळा डोम्या आहे का? बाबा म्हणते काळा डोम्या आहे. किती बेकार आहे.
नाग नाही येतो.
हा.
नाग नसत.
नाग नाही बाबा, बाबा म्हणता नाग नाही आहे.
नागच येतो.
अरे मग काळा डोळ्यात असाच राहतो भाऊ.
टाळडा नाही, नागच आहे.
काय ताई म्हणते?
हा.
त्यांनी धरलं त्याच्यामुळे. तर मित्रांनो, आपण सुखरूपले त्याने एक विषारी वर्गातल्या नागजातीच्या सापाला घराच्या बाजूलाच तर त्यांनी बघितला होता. आता संध्याकाळची वेळ आहे, गाय गोट्यामधली गाय वगैरे तिथली साफसफाई करताना त्यांनी बघितलं ते, तर त्यावेळेस त्यांना तो नागजातीतला साप दिसला. बाबा म्हणते काळा डोम्या साप आहे. तर असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि मुळात म्हणजे सर्पदंश टाळा. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तर सर्पदंश टाळा हे सांगत राहतो, म्हणजे साप लक्षात आलं.
रोडवर गेला आपल्या एक तर तो लाईट.
एक सर्पदंश घडायची दुर्घटना टळलेली आहे. नाही तर त्यांनी त्यांचं जर लक्ष नसतं गेलं तर इथं काम करताना एखादी सर्पदंश झाला असता. असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला जरूर बोलवा.
फोन नंबर घे रे.